महावितरणचा भोंगळ कारभार, विजेचा लपंडाव कायम सुरू, तर शहरातील नागरिकांचेही जीवही धोक्यात. नाशिक जिल्ह्यात पाऊस चालू होत नाही तोच विजेचा लपंडाव सुरू. नाशिक शहरात दोन दोन ते तीन तीन तास वीज जाते. फोन केल्यावर पण एम एस सी बीने प्रसारित केलेले कंप्लेंट नंबरवर फोन उचलत नाही आणि अधिकाऱ्यांना जर फोन लावले ते तर फोन कधीच उचलत नाही. ते फक्त त्यांच्या जवळच्याच कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर अशा लोकांचे फोन उचलत असतील आणि फोन उचलतात तर सांगतात की काम चालू आहे, पण नेमकं काम कुठे चालू आहे ते सांगत नाही. नाशिक शहरासह जिल्ह्यातील नागरिक त्रस्त झाले आहेत. नाशिक शहरात अनेक ठिकाणी डीपी उघडे पडलेले आहेत. या उघड्या डीप्यांमुळे आजपर्यंत बरेच अपघात झालेले आहेत. त्यातच अजून यांना भर हवी आहे की काय? नाशिक शहरातील अतिशय वर्दळीचे ठिकाण चेतना डायनिंग हॉलच्या खाली सी बी एस भुयारी मार्गासमोर दोन्हीही बाजूने उघडी असणारी ही डीपी बघा. उद्या या ठिकाणी एखादा चिटकला आणि मेला तर महावितरणचे लाखो रुपये पगार घेणारे अधिकारी जबाबदारी घेणार का? ही बघा अजून इंदिरानगर जवळील साईनाथ नगर चौफुलीवरील महावितरणची आरपार दिसणारी डीपी. पावसापाण्याच्या दिवसात महावितरण कंपनीच्या या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचे जीवितव्य धोक्यात आलेले आहे. विशेष म्हणजे यातील फुटेज नागरिक स्वतः महाराष्ट्र माझा न्यूजला पाठवत आहेत.
हा फालकेवर काढून नेलेलं आहे. इथे एकदम धोक्याचं काम झालेलं आहे. इथं कधी शॉर्ट लागण्याची शॉर्ट लागण्याची अं, म्हणजे हे आहे आहे की नाही, तर त्या हिशोबाने कसं आहे की याची ताबडतोब काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय याची जबाबदारी घ्यायला पाहिजे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.